लाडकी बहीण योजनेचे पैसे खरंच मिळणार आहेत का, की फक्त राजकारणासाठी योजना आणली गेली आहे, असा प्रश्न अनेकांना पडलाय. या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी याआधी अशा योजना कोणकोणत्या राज्य सरकारांनी आणल्या आणि कोणत्या राज्यांना त्याची अंमलबजावणी यशस्वीपणे केली हे बघूया. त्यावरून महाराष्ट्रातल्या लाभार्थी महिलांना या योजनेचे पैसे खरंच मिळणार आहेत का याचं उत्तर शोधणं आपल्याला सोपं होईल. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही पाहताय the politics. सगळ्यात आधी आपण लाडकी बहीणसारख्या योजना कोणत्या राज्यांनी आणल्या हे पाहूया. सर्वात आधी तशी म्हणजेच Ladki bahin yojana आणली ती मध्य प्रदेशच्या शिवराज सिंह चौहान यांच्या सरकारने. मार्च दोन हजार तेवीसमध्ये याची घोषणा करण्यात आली. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातल्या महिलांना सुरुवातीला दर महिन्याला एक हजार तर त्यानंतर बाराशे पन्नास रुपये देण्याची घोषणा केली. त्यानंतर अशीच काहीशी योजना कर्नाटकच्या सिद्धरामय्या सरकारने आणली, गृहलक्ष्मी या नावाने. त्यानंतर महालक्ष्मी या नावाने तेलंगणच्या काँग्रेस सरकारने. तशीच योजना दोन हजार चोवीसच्या मार्चमध्ये छत्तीसगडच्या भाजप सरकारने महतारी वंदन योजना या नावाने आणली आणि त्यानंतर हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेस सरकारने इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी या नावाने योजना आणली. आता प्रत्येक राज्यात या योजनेचं काय झालं, कोणत्या राज्याने ही व्यवस्थितपणे अंमलात आणली आणि कोणत्या राज्यात या योजनेचा बोजवारा उडाला हे बघूया. सुरुवात आपण अर्थातच मध्य प्रदेशच्या लाडली बहनापासून करू. शिवराज सिंग चौहान सरकारने सुरुवातीला आठ हजार कोटी बजेट सँक्शन केलं. त्यानंतर हे बजेट वाढवत त्यांनी अठरा हजार कोटींवर नेलं. सरकारी आकडेवारीनुसार साधारण सव्वा कोटी लोकांना सध्या याचा फायदा मिळतोय. पण फक्त लोकांनाच या योजनेचा फायदा झाला असं नाही. या योजनेच्या बदल्यात मध्य प्रदेशच्या लोकांनी विधानसभा निवडणुकीत भाजपला भरभरून मतदान केलं. दोन हजार बावीसमध्ये भाजपने दोनशे तीस पैकी तब्बल एकशे त्रेसष्ट जागा जिंकल्या. त्यानंतर शिवराज सिंग चौहानच्या नेतृत्वाखाली असलेल्या भाजपची कसोटी लागली ती लोकसभेत. लोकसभेत त्यांना आणखी फायदा झाला. एकोणतीस पैकी एकोणतीस जागा भाजपने जिंकल्या. आता आपण छत्तीसगडच्या महतारी वंदन योजनेबद्दल बोलू. छत्तीसगडच्या भाजप सरकारने ही योजना मार्च दोन हजार चोवीसमध्ये आणली. त्यासाठी साधारण तीन हजार कोटी रुपयांची तरतूद केली. सरकारी आकडेवारीनुसार सत्तर लाख महिला या योजनेचा सध्या लाभ घेत आहेत. मध्य प्रदेशसारखं छत्तीसगडच्या भाजप सरकारने ही योजना योग्य प्रकारे अंमलात आणली असं मी नाही तर सरकारी डेटा सांगतोय. इथंही लोकांनी भाजपला भरभरून मतदान केलं. दोन हजार चोवीसच्या लोकसभेत छत्तीसगडमध्ये भाजपला अकरापैकी तब्बल दहा जागा मिळाल्या. याचा अर्थ सरळ आहे, भाजप सरकारने आणलेल्या लाडली बहीणसारख्या योजनांचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला आहे असं म्हणण्यास पुष्कळ वाव आहे. आता अशाच योजना काँग्रेसच्या सरकारनेही आणल्या होत्या. मध्य प्रदेशच्या धर्तीवर कर्नाटकमध्ये काँग्रेसने गृहलक्ष्मी योजना इंट्रोड्यूस केली. काँग्रेस या योजनेची जाहिरात करूनच सत्तेत आली.
त्यांना दोनशे चोवीस पैकी तब्बल एकशे पस्तीस जागा मिळाल्या. सरकारमध्ये आल्यानंतर सिद्धरामय्या सरकारने अठ्ठावीस हजार कोटींची तरतूद केली खरी, पण टाइम्स ऑफ इंडियाच्या एका वृत्तानुसार ही योजना लोकांपर्यंत पोहोचण्यात अनेक तांत्रिक अडचणी आल्या आणि लाभार्थी महिलांना या योजनेची रक्कम मिळण्यात उशीर होत होता. आता याला कर्नाटकच्या मतदारांनी काँग्रेस सरकारला कसा रिस्पॉन्स दिला? ज्या काँग्रेस सरकारने विधानसभेला बहुमत मिळवलं त्याच काँग्रेसला कर्नाटकच्या लोकसभेत अठ्ठावीस पैकी फक्त नऊ जागा जिंकता आल्या. तेलंगणमध्येही रेवंत रेड्डी म्हणजेच काँग्रेस सरकारने महालक्ष्मी योजनेची घोषणा केली, पण त्यानंतर या योजनेची अंमलबजावणी करण्यामध्ये तेलंगणच्या काँग्रेस सरकारने दिरंगाई केली. सरकार स्थापन केल्यानंतर शंभर दिवसांच्या आत ही योजना आणू असं म्हणणाऱ्या तेलंगणा सरकारला शंभर दिवसांच्या आत ही योजना अंमलात आणता आली नाही. त्याचीही रिॲक्शन तेलंगणमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत दिसली. काहीच महिन्यांपूर्वी तेलंगणात बहुमत मिळवलेल्या काँग्रेसला लोकसभेच्या निवडणुकीत मात्र अपेक्षित यश मिळालं नाही. सतरापैकी त्यांना फक्त आठच जागा जिंकता आल्या. आता हिमाचल प्रदेशच्या काँग्रेस सरकारकडे वळूया. त्यांनीही लाडकी बहीणसारखीच इंदिरा गांधी प्यारी बहिणा सुख सन्मान निधी योजना आणली. इथंही काँग्रेस सरकारच्या काहीशा ढिसाळ नियोजनामुळे ही योजना अंमलात आणता आली नाही. त्यानंतर काहीच महिन्यात लोकसभा निवडणुकीच्या आधी आचारसंहिता लागू झाली आणि हिमाचल प्रदेशच्या काँग्रेस सरकारला ही योजना अक्षरशः गुंडाळावी लागली. आता याचीही रिॲक्शन येणार होतीच. हिमाचल प्रदेशच्या मतदारांनी असंच रिॲक्ट केलं जसं तेलंगणा आणि कर्नाटकच्या मतदारांनी केलं. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये बहुमत सत्तेत येणाऱ्या काँग्रेसला ठेंगा दाखवत हिमाचल प्रदेशच्या लोकांनी भाजपला भरभरून मतदान केलं आणि चारीच्या चारी जागा भाजपने काबीज केल्या. मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक आणि हिमाचल प्रदेश या पाच राज्यांनी लाडकी बहीणसारख्या योजना आणल्या. या पाचही राज्यांच्या अंमलबजावणीकडे पाहिलं तर काय दिसतं? लाडकी बहीणसारख्या योजनांची अंमलबजावणी काँग्रेस शासित सरकारांना धडपणे करता आल्या नाहीत, पण अशाच योजनांची अंमलबजावणी भाजप शासित सरकारांना मात्र उत्तमरित्या करता आली. थोडक्यात काय तर भाजप शासित राज्यांचा लाडकी बहीणबद्दलचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला आहे. आता व्हिडिओच्या सुरुवातीला आपण एक प्रश्न विचारला होता की महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचं काय होणार, लाभार्थी महिलांना या योजनेचे पैसे मिळणार की नाही मिळणार? त्याचं उत्तर शोधणं आता फार अवघड नाहीये. सध्या महाराष्ट्रात महायुतीचं म्हणजेच भाजप प्रणित सरकार आहे. त्यांनी लाडकी बहीणसाठी सेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. पण महायुती सरकार या योजनेसाठी एवढा पैसा कुठून आणणार हाच प्रश्न आम्ही गोखले इन्स्टिट्यूटच्या व्हिजिटिंग प्रोफेसर वैभवी पिंगळे यांना विचारला होता. त्यावर त्या म्हणाल्या,
राज्य सरकारचा जो अभ्यास केला जातो, ज्याचा किंवा कुठल्याही सरकारच्या जेव्हा रेव्हेन्यू किंवा एक्सपेंडिचरचा अभ्यास केला जातो, त्याला पब्लिक फायनान्स असं म्हणतात. त्याच्यामध्ये मुख्यतः आपण दोन गोष्टी बघतो, खूप आहेत पण आपण मुख्यतः दोन गोष्टी बघतो. एक म्हणजे फिस्कल डेफिसिट, ज्याला आपण राज्यकोषीय तूट म्हणतो, आणि दुसरं आहे रेव्हेन्यू डेफिसिट, ज्याला आपण महसूल तूट म्हणतो.
महसूल तूट म्हणजे सोपं आहे की सरकारकडे जेवढे पैसे आहेत, जेवढं सरकार पैसे कमवत आहे टॅक्स किंवा अजून बाकीच्या कुठल्या रेव्हेन्यू रिसोर्सेसमधून, ते आणि एक्सपेंडिचर याच्यामध्ये तफावत आहे.
हां, ओके,
आता महाराष्ट्र सरकारच्या बाबतीत ही तफावत फक्त झिरो पॉईंट फोर पर्सेंट आहे.
अच्छा,
महाराष्ट्राच्या जी एस डी पी म्हणजे जसं राज्याचा किंवा एखाद्या देशाचा जी डी पी असतो तसा राज्याचा हा ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्ट असतो, ज्याला जी एस डी पी म्हणलं जातं. तर आपला तो बऱ्यापैकी कमी आहे, आपलं झिरो पॉईंट फोर पर्सेंट आहे, जी खूप चांगली गोष्ट आहे. पहिला पॉईंट जो मांडला होता फिस्कल डेफिसिट किंवा राज्यकोषीय तूट, ती आपल्याकडे एक फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी आणि बजेट मॅनेजमेंट ॲक्ट आहे की सरकार उगाचच्या उगाच खर्च करू नये याच्यासाठी थोडेफार टार्गेट्स आणि लिमिट्स ठेवलेले आहेत. तर त्या फिस्कल डेफिसिटचं टार्गेट हे राज्य सरकारांसाठी दिलेलं थ्री पॉईंट फाईव्ह पर्सेंट आहे. त्यातले पाच टक्के हे फक्त पॉवर सेक्टर रिफॉर्मसाठी आहेत, तर उरलेले राहतात तीन टक्के.
तीन टक्के, हां,
आणि महाराष्ट्र राज्याचं फिस्कल डेफिसिट म्हणजे जी एस डी पीच्या पर्सेंटेज टर्म्समध्ये म्हणायचं झालं तर ते फक्त दोन पॉईंट पाच टक्के. तर आपण फिस्कली म्हणजे पब्लिक फायनान्स पर्स्पेक्टिव्हनी म्हणायचं झालं तर महाराष्ट्र राज्य सरकार खूप चांगल्या प्रकारे जे राज्यकोष आहे तो सांभाळतोय असं आपण म्हणू शकतो.
ओके, ओके. महाराष्ट्र राज्याची सध्याची स्थिती चांगली आहे त्याची दोन कारणं. महाराष्ट्र राज्याची महसुली तूट शून्य पॉईंट चार टक्केची आहे, तर राजकोषीय तूट म्हणजेच फिस्कल डेफिसिट जो साडेतीन टक्केच्या आत असायला हवा होता तो अडीच टक्के आहे. म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्र राज्याकडे लाडकी बहीणसारख्या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी पैसे आहेत आणि ते त्यांना आर्थिकदृष्ट्या करणं शक्य आहे. आता महाराष्ट्र राज्याची आर्थिक परिस्थिती आणि भाजपशासित राज्यांचा ट्रॅक रेकॉर्ड पाहता सध्याच्या महायुती सरकारला लाडकी बहीण ही योजना व्यवस्थितपणे अंमलात आणणं काहीही अवघड नाहीये. आता महायुती सरकार प्रत्यक्षात Ladki bahin yojana अंमलात यशस्वीपणे राबवतं का हे बघूच, आणि त्यांनी व्यवस्थितरित्या ही योजना अंमलात आणली तर मतदार महायुतीला मतदान करतात का हे बघणंही औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल आणि आमच्या या नंबर गेमबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि नेहमीचं लाडकं आवाहन, the पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.